नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना हे खाऱ्या शंकरपाळ्या करते, त्याच्यासाठी मैदा हे ह्या वाट्या मी 3 वाट्या 3.5 वाट्या घेतलेलं आहे पीठ या वाटीने. हे पीठ मी आता चाळून घेतलं. हे पाव चमचा मीठ घालते याच्यात आणि हे ओवा एकत्र करते. मी तेल घालते याच्यामध्ये. आणि याची मूठ मळते, म्हणजे बघा हे झालं चांगलं सगळं एकत्र, तेल आणि ओवा मीठ सगळं एकत्र झालं. आता मी पाणी टाकून, थंडच पाणी आहे, त्याच्यात मळून घेते. पीठ मळून झालं. आता मी ना थोडं झाकून ठेवते आणि मग लाटते त्याला. आता 5 मिनिटं झाली ना आणि मी आता ना काढून घेते. हे परत एकदा मळून घेते, तर पोलपाटावर लाटून घेते मी आता. हे किती छान मळलं गेलं. आता मी लाटते. आता मी लाटते हे. उलट पालटं करायचं म्हणजे ते लाटता येतं, मग त्याला काही लावायचं नाही, तेल आहे ना त्याच्यामध्ये. छान जिरे आणि ते हे ओवा, ओव्याने खूप छान दिसते. तर मी तेल टाकून झालं असं पूर्ण असं कापून झाले. आता हे एक एक काढता येते असं. आता मी झाले माझ्या शंकरपाळ्या करून. हे बघ किती मस्त गरम गरम आहेत, हे एकदम खुसखुशीत झाले. असं एकदम माझ्यासारखं करून बघा. आवडले ते लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. हे आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा आणि thank you, धन्यवाद.